तुम्हाला ते पारंपरिक गाणं माहितीये का? ज्या गाण्यामध्ये ती गृहिणी गहू दळून, निवडून, जात्यावरती त्याची सपेटी काढून त्या सपेटीपासून करंज्या तयार करते आणि त्या केलेल्या करंज्या तबकामध्ये भरून ठेवते आणि पालखीमध्ये ठेवते आणि तिच्या मनात येतं की ही जी पालखी आहे ना ती आहे अशीच माहेरी पाठवून द्यावी. आपल्या प्रत्येकीचं मन माहेरी ओढत असतं आणि कुठलाही पदार्थ केला ना तर आपल्याला वाटत असतं की तो माहेरी पाठवावा. असंच माझी ही आवडती भाजी भाकरी, आंबाडीची भाजी भाकरी आमच्या माहेरी ना सगळ्यांचा आवडता बेत. हो, आत्ता मी सांगितलेलं गाणं जर तुम्हाला आठवलं ना तर मला कमेंट करून सांगा बरं का. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खूप दिवसांनी माझ्या बाबांच्या आवडीची ही आंबाडीची भाजी मला मिळाली. मग पेंडी मी निवडून स्वच्छ धुवून निथळून ठेवली होती. हे बघा, आंबाडीची पानं कशी ओळखायची, तर ही लांब पानं आणि कात्र्या कात्र्याची असतात बरं का. आणि दिसताना ही भाजी एवढी मोठी, पेंडी एवढी मोठी दिसते, पण होताना ना केवढी होईल दाखवते. तर आता ही स्वच्छ निवडलेली भाजी निथळून घेतलेली कुकरमध्ये घालूयात आणि अगदी अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि 3 शिट्ट्या करून भाजी छान अशी शिजवून घ्यायची. ही भाजी ना अजिबात निवडायला किचकट नसते. देठासहित जरी तोडली ना तरी चालतं, फक्त मुळ्या काढून टाकाव्या लागतात. आता ना भाजीसोबत भाकरी पाहिजेच. मग भाजीच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत भाकरी करून घेऊयात. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलंय. आता ना 2च भाकरी करायच्या होत्या म्हणून तेवढंच पीठ घेतलं. आता अंदाजानं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अंदाजेच पाणी घालायचं आणि पाणी घालताना पीठ असं एकसारखं छान मळून घ्यायचं. थोडंसं जर पाणी जास्ती झालं असं वाटलं तर कडेला ठेवलेलं हे कोरडं पीठ अगदी कोपऱ्या कोपऱ्यानी ओढून घ्यायचं आणि जसं जसं लागेल ना तसं तसं पीठ घ्यायचं आणि छान मळून घ्यायचं. आपण जेवढं पीठ मळून घेऊ ना तेवढी भाकरी छान होते. मी पहिली भाकरी केली त्यावेळेला मी 6वीत होते. 6वीत असताना मी पहिल्यांदा भाकरी करायला शिकले. त्यामुळं माझ्या हातची भाकरी जी आहे ना ती सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे एवढ्या वर्षांची प्रॅक्टिस आहे म्हणून कदाचित. त्यामुळं आता भाकरी करताना मला भाकरीला दुसरा हात लावावा लागत नाही, तव्यावरती उलटताना उलटणं लावावं लागत नाही आणि भाकरी 2-3 दिवस जरी शिल्लक राहिली ना तरी मऊसूत राहते, एवढी छान होते. होते कशामुळं? तर फक्त प्रॅक्टिसमुळं. तर आता हा गोळा तयार करून झाला. थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते परातीमध्ये घालून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती हा गोळा हलक्या हातांनी थापायचा. आता बघा, भाकरी थापताना नेहमी बोटानी थापायची, त्याला तळहात किंवा मनगट लावायचं नाही, नाही तर भाकरी मोडलीच म्हणून समजा. तर आता हाताला जर चिकटती असं वाटलं ना तर हात पिठामध्ये बुडवायचा आणि पुन्हा एकदा भाकरी थापायला घ्यायची. अशी थापत थापत छान मस्त अशी भाकरी थापून तयार होते. एकदा तुम्ही पण भाकरी करून बघा बरं का. गरम गरम भाकरी आणि आंबाडीची भाजी अतिशय चविष्ट लागते. आणि माझी ही आंबाडीची भाजी करायची पद्धत ना थोडीशी वेगळी, कशी बघा. भाकरी छान तयार झाली. आता तवा तापत ठेवूया.
पिठाची बाजू वरती घ्यायची, या हातावरून या हातावर भाकरी करायची आणि नंतर तव्यावरती टाकायची. यावेळेला मात्र तव्याचा गॅस बारीक ठेवायचा बरं का, नाहीतर भाकरी तळामध्ये चिकटते. नंतर हातावर पाणी घ्यायचं आणि अगदी कोपऱ्यापर्यंत पाणी व्यवस्थित लावायचं. या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस अगदी बारीक आहे. आता भाकरीला वाफ आली आणि वरचं पाणी जे आहे ते सुकलेलं आहे. तुम्ही अगदी जवळून बघा, भाकरीवरचं पाणी सुकलं की आपण काय करूयात, याला उलथनं लावूयात आणि ही भाकरी उलटवून घेऊयात. हे बघा, एवढी म्हणजे खरंच ज्वारीची भाकरी म्हणजे ना आवडता विषय आहे. छान मस्त भाजली गेली. आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊयात. आता इथं सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचंय आणि उलथनं लावून काढून बघायची भाकरी, सरकवून बघायची. अजिबात तवा काळा होत नाही, करपत नाही आणि कितीही भाकरी तुम्ही अगदी पटापट करू शकता. हे बघा, आता छान मस्त अशी भाकरी भाजली गेली आहे. तर आता ना तवा बाजूला करूयात. हवं तर तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता. आता मी डायरेक्ट गॅसवरती भाकरी टाकली आणि भाजायला घेतली. मस्त फुगली की नाही, एका बाजूने वाफ गेली म्हणून, नाहीतर हातावरती वाफ येईल. तर त्याला उलथनं लावायचं आणि नंतर कडेकडेने छान अशी भाजून घ्यायची. मस्त ज्वारीची, बाजरीची, तांदळाची कशाचीही भाकरी तुम्ही करू शकता. आमच्या भागामध्ये ज्वारीची भाकरी जास्त चालते, आवडते, म्हणजेच सातारा भागामध्ये. तर सातारकर ज्यांना भाकरी आवडते ना त्यांनी लावा हजेरी. तर आता बघा, भाकरी मस्त तयार झाली. सगळा पापुडा व्यवस्थित असा निघालाय. आता पापुडा खाली घालूयात आणि भाकरी वरती घेऊयात. भाकरी बाजूला ठेवून देऊयात. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, झाकण पडलंय. आता इथं मी लसूण घेतलाय. या भाजीला भरपूर लसूण लागतो, म्हणजे तुम्हाला जेवढा आवडत असेल ना तेवढा लसूण तुम्ही घाला, तेवढी भाजी चवदार होते. आता इथं मी लसणाचा एक मोठा गड्डा सोलून घेतला आणि हा सोललेला लसूण ठेचून घ्यायचा. आता लसूण ठेचून झालाय. ज्या तव्यामध्ये भाकरी केली ना त्याच तव्यामध्ये आता ही फोडणी तयार करूयात. तर इथे एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि या तेलामध्ये आता पहिल्यांदा अगदी थोडीशी मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की नाही की थोडेसे जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी घालायची आणि ते तडतडलं की लसूण घालायचा. गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि 1 मिनिटभर याच तव्यामध्ये आपल्याला ही फोडणी ठेवून द्यायची. म्हणजे लसूण जो आहे तो छान परतला जाऊन कुरकुरीत होतो. आता बघा, लसूण छान परतला गेलाय. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग घालून घेऊयात आणि नंतर अर्धा चमचा हळद घालायची. आहा, आता गॅस बंद करायचा आणि तवा गार होईतोपर्यंत फोडणी तव्यामध्येच ठेवून द्यायची. एकदा करून बघा हो, तव्यातली फोडणी किंवा लोखंडी कढईमधली फोडणी जी आहे ना अतिशय सुंदर होते बरं का. एकदा फक्त आता हलवून घेऊयात.
मस्त. आता इकडं आपलं कुकरचं झाकण पण निघालंय, तर भाजी काढून घेऊयात. आता ही जी भाजी आहे ना, ही आपल्याला झाऱ्याने किंवा कशाने तरी काढून घ्यायची, कारण गरम आहे, हाताला चटका बसेल. आता पसरट भांड्यामध्ये, मी तर परातीमध्येच काढली. परातीमध्ये काढायची आणि जेवढं आपल्याला शक्य आहे ना तेवढं त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. सगळं पाणी काढून घ्यायचं. पहिल्यांदा गार करून घ्या आणि नंतर पाणी काढून घ्या. छोटे छोटे गोळे करा किंवा हातावरती जसं लाडू वळतो ना तसं घेऊन पाणी काढलं तरीही चालेल. कारण काय होतं तर आंबाडीची भाजी अतिशय आंबट असते, त्यामुळं ना त्यातलं जेवढं निघेल तेवढं पाणी घालून काढून घ्यायचं. आता पाणी निघाल्यानंतर हे बघा भाजी किती छान कोरडी झाली. आता ना याच्यामध्ये भाताच्या कण्या घालतात, तर भाताच्या कण्या जर नसतील तर शिजलेला भात, गार झालेला भात किंवा शिळा भात घातलात ना तरीही चालेल. आता मी इथं इंद्रायणी तांदळाचा भात जो होता ना तोच घालून घेतलाय आणि नंतर हाताने छान असं कुस्करायचं. भाजी आणि भात एकजीव झाला पाहिजे बरं का. नंतर कळत सुद्धा नाही की आपण याच्यामध्ये भात घातलाय. आता ना या काड्या ज्या आहेत त्या जर जून दिसत असतील ना तर काढायच्या. अगदी कोवळ्या असतील, मिसळल्या गेल्या तर काहीच हरकत नाही, नाहीतर काड्या बाजूला काढून घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार लाल तिखट, तांबडी पूड घालायची, मस्त चव येते. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता आपण याच्यामध्ये आपली तयार झालेली खमंग अशी फोडणी घालून घेणार आहे. मस्त अशी फोडणी आहे बघा. आता ही फोडणी घालून घ्यायची. ही फोडणी तोपर्यंत गार होते, म्हणजे फार गार नाही झाली तरी चालेल, कोमट असली ना तरीही चालेल. एकदा चमच्याने हलवायचं आणि नंतर हाताने छान अशी ही भाजी मळून घ्यायची. मस्त भाजी तयार झाली. आता इथं आपली ही आंबाडीची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झाली. तुम्ही या पद्धतीनं करता का सांगा बरं, आणि आंबाडीची भाजी कोणाकोणाला आवडते तेही सांगा. हे बघा खमंग चुरचुरीत अशी भाजी तयार आहे. आता आपली जी भाकरी आहे ना, हो जेवायचं ताट वाढून घेऊयात. या पटकन जेवायला. तर इथं फोडलेला कांदा ठेवते. त्यानंतर आपण याच्यावरती काय काय घेतोय दाखवते. अगदी तोंडाला पाणी सुटेल एवढा छान हा बेत होतो. तर आता याच्यावरती पहिल्यांदा आपण भाजी घालून घेऊयात. याच्यासोबत सुकं खोबऱ्याचे तुकडे सुद्धा खातात, म्हणजे आमच्या सातारा भागामध्ये खातात बरं का. तर आता ही भाजी घालून घेतली, हवी तेवढी भाजी घ्या. या भाजीवरती ना एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. शेंगदाणा तेल असेल ना तर अप्रतिम लागते. आता भाजलेले शेंगदाणे कडेला ठेवायचे बरं का, आणि हिरवी मिरचीचा ठेचा किंवा हिरवी मिरची, मस्त असं आपलं ताट तयार आहे. मंडळी या पटकन जेवायला. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला एक एक घास उचला आणि तृप्त व्हा.